Kalsuli जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीकडून जिल्हा परिषद उमेदवार म्हणून शीतल दळवी निवडणूक रिंगणात आहेत आणि पंचायत समिती मतदारसंघातून लक्ष्मण गावडे हे निवडणूक रिंगणात आहेत. काय सांगाल साहेब, कसा या मतदारसंघामध्ये आपल्याला प्रतिसाद मिळतोय आणि कसं आपलं विजन असेल?
आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनच्या निमित्ताने आम्ही कळसुली, शिरवल, हळवल, कसवंतवडे या पंचायत समिती मतदारसंघात मी फिरत असताना प्रत्येक घरोघरी जातोय. प्रत्येक घरोघरी गेल्यानंतर आज ऐंशी ते नव्वद टक्के जनता ही खुश आहे, कारण पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि खासदार नारायणरावजी राणे साहेब यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीची जी यशस्वी घोडदौड चालली आहे आणि विकास कामांचा सपाटा जो चालला आहे त्यात सगळे मतदार असे खुश आहेत. त्याच्यामुळे आमची ही निवडणूक आहे ती आम्हाला आता ऐंशी ते नव्वद टक्के सोपी झालेली आहे आणि विजय आमचा निश्चित झालेला आहे. फक्त एवढंच की लोकांच्या समस्या काय असतील ते जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्येक घरोघरी फिरतोय. आता मी स्वतः माझ्या पाचही गावात घर घर टू घर फिरलोय आणि लोकांच्या समस्या जाणून घेतल्यात. आणि माझं असं आहे की ज्या समस्या त्यांनी सांगितल्यात त्या मी सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आणि ज्या काही समस्या ज्या माझ्याकडून सुटणार नाही ते पालकमंत्री साहेब आणि खासदार नारायणराव राणे राणे साहेब यांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार.
काय तुमचे ठळक मुद्दे असतील?
आता मी ह्या मतदारसंघात फिरत असताना आरोग्याविषयीची काही समस्या आहेत किंवा काही डॉक्टरांची कमतरता आहे ती माझ्या निदर्शनास येत आहे येत आहे. रस्ते वगैरे हा विकास होतच असतो, पण लोकांचं रस्त्याबरोबर आणि ह्याच्याबरोबर आरोग्यही सुधारलं पाहिजे. त्याच्यासाठी आमच्या कळसुली पी एस सीमध्ये आता साडेसहा करोड रुपयाचं हॉस्पिटलचं बांधकाम चालू आहे राणे साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. तसंच इतर जे काय उपकेंद्र आहेत त्याच्यासाठी जे काय डॉक्टरांची गरज असेल किंवा नर्सची गरज असेल त्यासाठी मी भारतीय जनता पार्टी आणि पालकमंत्री साहेबांजवळ यशस्वी म्हणजे पा पाठपुरावा करून ते पूर्ण करून घेणार. गावागावात काही रस्त्याच्या समस्या आहेत, काही पायवाटांच्या समस्या आहेत. कसवंत, तळवडे, शिरवल, हळवल, कळसुलीमध्ये फिरल्यानंतर त्या काही जाणवल्या आहेत लोकांकडनं, त्या काही आमच्या प्रचारसभामध्ये मांडण्यात आल्या आहेत. त्या शंभर टक्के सोडण्याचा प्रयत्न एक एक दोन वर्षात आमच्याकडनं केला जाईल. नमस्कार, मी लक्ष्मण मनोहर गावडे, कळसुली, शिरवल, हळवल, कसवंत, तळवडे या पाच गावामध्ये कळसुली पंचायत समिती येते. त्या मतदारांना मी आवाहन करतो की माझे होणाऱ्या सात तारीखला इलेक्शनला माझ्या कमळ निशाणीसमोर बटन दाबून मला बहुमताने निवडून द्या. तसेच माझ्याबरोबर असलेले जिल्हा परिषद मतदारसंघाचे शीतल अमित दळवी यांचे आठ गावात आहेत, म्हणजे कळसुली, हळवल, कसवंत, तळवडे, शिरवल, वागदे, ओसरगाव, बोर्डवे या आठही गावातल्या मतदारांना मी हे करतो की आश्वा आवाहन करतो की की त्यांनी त्यांनाही बहुमूल्य मत देऊन अ, कमळ निशाणीसमोर अ, बहुमताने विजयी करा. तुमच्या ज्या समस्या असतील त्या आम्ही सोडवण्यास बांधील आहोत असं आश्वासन देतो. अ, गा गावागावात काही रस्त्याच्या समस्या आहेत, काही पायवाटांच्या समस्या आहेत. अ, कसवण, तळवडे, शिरवल, हळवल, कळसुलीमध्ये फिरल्यानंतर त्या काही जाणवल्या आहेत लोकांकडनं, त्या काही आमच्या प्रचारसभामध्ये मांडण्यात आल्या आहेत. त्या शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न एक एक दोन वर्षात आमच्याकडनं केला जाईल. नमस्कार, मी लक्ष्मण मनोहर गावडे. कळसुली, शिरवल, हळवल, कसवंत, तळवडे या पाच गावामध्ये कळसुली पंचायत समिती येते. त्या मतदारांना मी आवाहन करतो की माझे होणाऱ्या सात तारीखला इलेक्शनला अ, माझ्या कमळ निशाणीसमोर बटन दाबून मला बहुमताने निवडून द्या. तसेच माझ्याबरोबर असलेले जिल्हा परिषद मतदारसंघाचे शीतल अमित दळवी यांचे आठ गावात आहेत, म्हणजे कळसुली, हळवल, कसवंत, तळवडे, शिरवल, अ, वागदे, ओसरगाव, बोर्डवे या आठही गावातल्या उम- मतदारांना मी अ, हे करतो की आश्वा आ- आवाहन करतो की की त्यांनी त्यांनाही बहुमूल्य मत देऊन अ, कमळ निशाणीसमोर अ, बहुमताने विजयी करा. तुमच्या ज्या समस्या असतील त्या आम्ही सोडवण्यास बांधील आहोत असं आश्वासन देतो.